येणाऱ्या प्रत्येक कुठल्या नेमणुका असतील त्याच्यामध्ये महिलांना पन्नास टक्के जागा ते देणार आहे नंबर दोन विधानसभेमध्ये दे जागा देऊ आणि ज्या पाच घोषणा ज्यांना मी तुम्हाला ऐतिहासिक घोषणा म्हटलं झगडत राहावं लागतं घरात पण आम्हाला झगडावं लागतं बाहेर पण आम्हाला झगडावं लागतं पण राहुलजींनी हेरून हे की केंद्र ह्या योजना या ठिकाणी प्रत्येकाला मी या घोषणाच्या बाबतीमध्ये तुम्हाला अवगत केलेले आहे प्रेस नोट देऊन की नेमक्या त्या घोषणा आहेत आणि पन्नास टक्केला तो हक्क बरोबरीचा मिळायलाच पाहिजे ना तर पण राहुलजींनी घोषणा केलेल्या आहेत महिलांच्या बाबतीमध्ये त्या सहा महिन्यामध्ये आम्ही लागू करू महिलांचं आर्थिक असे राज्य पत्रकार या ठिकाणी स्वागत करते आणि तुम्ही या ठिकाणी आलात याच्यासाठी मी तुमची आभारी पण आले जिल्हाध्यक्ष पदाचा चार्ज मिळाला एक साधारण पब्लिक पर्यंत पोहोचा काय यासाठी प्रयत्न करत असतो तर काँग्रेस पक्ष हा सुरुवातीपासून सगळ्यांना माहिती आहे महिला आरक्षण ठिकाणी जिल्ह्यात वेगवेगळ्या ठिकाणी नारीच्या बाबतीत जे काही प्रॉब्लेम्स आहेत आज जे महिलांचे अत्याचारच्या बाबतीमध्ये हा ऐतिहासिक अशा घोषणा केलेल्या आहेत पण त्यांनी हे पण सांगितलं की माझ्या घोषणा पूर्वीच्या घोषणा जिल्हाध्यक्ष पी आर कदम साहेब उपस्थित आहेत डॉक्टर करुणा जमदाडे काही उपस्थित आहेत खान मॅडम उपस्थित पन्नास टक्के आहोत आणि या पन्नास टक्के महिलांना पन्नास टक्क्याचा हक्क मिळायला पाहिजे तर त्यांनी काँग्रेस पक्षाचं सरकार आल्यानंतर केंद्रामध्ये आम्ही सहा महिन्याच्या आत ज्या काही केंद्राच्या भरती येतील त्याच्यामध्ये महिलांना पन्नास टक्के आम्ही देऊ दुसरी योजना त्यांनी महालक्ष्मी योजना या ठिकाणी घोषित केली आहे की आज आर्थिक स्थिती डबगायला आलेली आहे महागाई जास्त वाढलेली आहे महिलांना स्वतःचं घर चालवणं अत्यंत कठीण झालेलं आहे अशा परिस्थितीत मध्ये राहुलजींनी महिलेला गरीब कुटुंबातील महिलेला वर्षाला एक लाख रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये ते टाकणार आहेत जेणेकरून ती तिच्या मुलाचं संगोपन घर घरघरचं आणि स्वतःचं एक सक्षमीकरणाकडे ती पाऊल टाकू शकेल ही एक महत्त्वपूर्ण योजना आहे तिसरी योजना अशी आहे की सावित्रीबाई हॉस्टेल योजना आवास योजना ज्याच्यामध्ये आज महिलांवर तुम्ही बघताय की म्हण आत्ताच मी सांगितलं एका घंट्याला जवळपास सत्तावन्न रेप होत आहे म्हणजे महिलांच्या अत्याचाराचं प्रमाण आपण सगळेजण बघतोय की खूप जास्त वाढलेलं आहे आणि त्याच्यासाठी महिला सुरक्षित राहणं की कुणीही आईवडिलांना कुणाला स्वतःच्या बायकोला नोकरी करताना ती, करता ती सुरक्षित असली पाहिजे ही एक चिंता असते आणि अशा वेळेस तिला सावित्रीबाई हॉस्टेल योजना ही प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी किमान एक हॉस्टेल आम्ही त्या ठिकाणी बांधणार आहोत तिसरी योजना आहे की शक्ती योजना आज बघता कोविडच्या काळामध्ये अंगणवाडी सेविका असतील आशा वर्कर असतील मिड डे भोजनवाल्या ज्या मध्यान्ह भोजनमध्ये काम करणाऱ्या व्यक्ती असतील महिला असतील त्यांच्यासाठी केंद्र सरकारकडनं जो काही वेतन दिलं जातं त्याच्यामध्ये आम्ही दुप्पट त्यांचं ते वेतन करणार आहोत आणि त्यांची चव पाचवी योजना आहे जी अधिकार मैत्री महिलांना जेव्हा घराच्या बाहेर पडतो तो आपल्याला अधिकाराची माहिती नसते कुठल्या गव्हर्नमेंटच्या योजनांची माहिती नसते आणि त्या योजनांच्या माहिती देण्यासाठी प्रत्येक जिल्हा पंचायतमध्ये एक ॲडव्होकेट असणारे लिगल ॲडवाईस पण ती करू शकेल आणि शासनाच्या विविध योजनांची माहिती देऊ शकेल अशा एका अधिकाराची त्या ठिकाणी नेमणूक करण्यात येणार आहे म्हणजे महिलांचं राजकीय सामाजिक आणि आर्थिक सक्षमीकरण कसं होईल या दृष्टीने हा ज्या काही पाच योजना आहेत त्या फार महत्त्वपूर्ण आहेत आणि ही तळागाळामध्ये पोहोचवणं किंवा जाणं अत्यंत गरजेचं आहे